नमस्कार. आंतरराष्ट्रीय व्यापारात माल पाठवताना पॅकिंग, लेबलिंग, मार्किंग याकडे लक्ष देणं खरंच खूप महत्वाचं आहे, विशेषतः निर्यातीमध्ये.
अगदी बरोबर. कारण हे फक्त माल सुरक्षित पोहोचवण्यासाठी नाहीये. हो, म्हणजे आंतरराष्ट्रीय नियमांचं पालन, आपल्या ब्रँडची इमेज या सगळ्यासाठी हे महत्वाचं आहे. तर आज आपण जरा याच गोष्टी सविस्तर बघूया. आपल्याकडे जी माहिती आहे त्याच्या आधारे हे नियम आणि काही देशांमधले फरक सोप्या भाषेत समजून घेऊ.
उत्तम. चला तर मग सुरुवात पॅकिंगने करूया. माल सुरक्षित ठेवणं हे तर आहेच, पण अजून काय महत्वाचं आहे यात?
बरोबर. पहिला उद्देश तर सुरक्षितताच. म्हणजे ऊन, वारा, पाऊस, धक्के, ओलावा, चोरी या सगळ्यापासून संरक्षण. पण तितकंच महत्वाचं आहे आंतरराष्ट्रीय स्टँडर्ड्स पाळणं. त्यासाठी मग Export-Grade Packing लागतं.
एक्सपोर्ट ग्रेड म्हणजे?
नेहमीपेक्षा जास्त मजबूत असं काही.
हो, अगदी. म्हणजे जास्त जाड किंवा मजबूत बॉक्सेस, क्रेट्स, पॅलेट्स वगैरे. आणि आपण ते लाकडी पॅकिंगबद्दल ऐकतो, ISPM 15 म्हणून. त्याचं काय?
हो, ISPM 15 हे एक महत्वाचं आंतरराष्ट्रीय मानक आहे. लाकडी पॅकिंगमधून कीटक किंवा रोग वगैरे पसरू नयेत म्हणून. त्यासाठी लाकडी पॅकिंगला एक खास ट्रीटमेंट द्यावी लागते. ही ट्रीटमेंट किंवा फ्युमिगेशन. मग त्याचं सर्टिफिकेट मिळतं.
आणि हे नसेल तर?
तर मग अनेक देशांमध्ये माल अडकू शकतो कस्टममध्ये. त्यामुळे हे फार महत्वाचं आहे.
आणि नाशवंत वस्तूंसाठी, म्हणजे फळं किंवा भाजीपाला?
हो, त्यांच्यासाठी मग कोल्ड पॅकिंग किंवा व्हॅक्यूम सीलिंग अशा खास पद्धती वापराव्या लागतात, जेणेकरून माल चांगला राहील.
म्हणजे पॅकिंग हे फक्त बॉक्समध्ये भरणं नाहीये, तर एक विचारपूर्वक करायची गोष्ट आहे. बरं, आता लेबलिंग. लेबलवर काय काय असायला पाहिजे?
लेबलिंग म्हणजे तुमच्या उत्पादनाचं ओळखपत्रच समजा. खरेदीदार, कस्टम अधिकारी, ग्राहक सगळ्यांना पटकन कळायला पाहिजे की आत काय आहे. यात म्हणजे उत्पादनाचं नाव, त्याचं वर्णन, HS code.
HS code म्हणजे तो कस्टमवाला कोड ना?
हो, बरोबर. वस्तूंच्या वर्गीकरणासाठीचा कोड. मग मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्सपायरी डेट, विशेषतः अन्न आणि औषधांसाठी.
घटक पण ना, खाद्यपदार्थांसाठी?
अगदी. घटक, वजन, नेट आणि ग्रॉस दोन्ही. आणि महत्वाचं म्हणजे कुठल्या देशात बनलंय, मेड इन इंडिया असा स्पष्ट उल्लेख.
आणि त्या स्टोरेजच्या सूचना, की रेफ्रिजरेटेड वगैरे, त्या किती महत्वाच्या?
खूपच, कारण त्या फक्त शेवटच्या ग्राहकासाठी नसतात. ट्रान्सपोर्टमध्ये, वेअरहाऊसमध्ये, कस्टममध्ये सुद्धा मालाची योग्य काळजी घ्यायला मदत होते. चुकीची माहिती किंवा माहिती नसली तर कस्टम क्लिअरन्सला उशीर होतो किंवा माल खराब होण्याची शक्यता असते. पॅकिंग झालं, लेबलिंग झालं, आता मार्किंग.
याचा काय उद्देश?
मार्किंग हे प्रामुख्याने लॉजिस्टिक्स आणि हाताळणीसाठी आहे. म्हणजे शिपमेंट ओळखायला सोपं जावं आणि ती व्यवस्थित हाताळली जावी.
म्हणजे मोठ्या कंटेनरमधून आपला माल पटकन सापडावा यासाठी.
हो, आणि तो योग्य ठिकाणी पोहोचावा. यात काय काय येतं? तर ज्याला माल मिळणार आहे त्याचं नाव, पत्ता, कन्सायनी पण ना,
फ्रॅजाईल वगैरे. हो, ती खूप महत्वाची. हाताळणीची चिन्ह, जसं फ्रॅजाईल म्हणजे नाजूक, दिस साइड अप म्हणजे ही बाजू वर ठेवा, कीप ड्राय म्हणजे कोरडं ठेवा, ही स्पष्ट दिसली पाहिजेत, नाहीतर माल डॅमेज होऊ शकतो.
बरोबर. आता हे सगळं झालं, पण आपण ऐकतो की प्रत्येक देशाचे नियम थोडे वेगळे असू शकतात. हे खरं आहे का?
हो, अगदी खरंय. हा एक मोठा मुद्दा आहे निर्यातीमध्ये. प्रत्येक देशाचे स्वतःचे नियम असू शकतात आणि ते आपल्याला माहीत असायला हवेत.
उदाहरणार्थ?
समजा अमेरिकेला माल पाठवायचा असेल तर ISPM 15 लागेलच लाकडी पॅकिंगसाठी. अन्न किंवा औषधं असतील तर FDAचे लेबलिंग नियम पाळावे लागतील. वजन पाऊंडमध्ये लिहावं लागेल कदाचित.
अच्छा, आणि युरोप किंवा Gulf देशांचं काय?
युरोपियन युनियनमध्ये अनेक वस्तूंसाठी CE marking आवश्यक आहे. खाद्यपदार्थांसाठी त्यांचे स्वतःचे न्यूट्रिशन फॅक्ट्सचे नियम आहेत.
Gulf देशांमध्ये गेलात तर लेबल अरबी भाषेत पण असावं लागतं बऱ्याचदा. आणि खाद्यपदार्थांसाठी हलाल सर्टिफिकेट गरजेचं असू शकतं.
म्हणजे बरंच संशोधन करावं लागतं आधी.
Australia, न्यूझीलंडचं पण काही वेगळं आहे का?
हो, तिकडे जैव सुरक्षेचे नियम खूप कडक आहेत. लाकडी पॅकिंगबद्दल ते खूप काटेकोर आहेत. Japan मध्ये गेलात तर मेट्रिक सिस्टम वापरतात आणि फूड लेबलिंग जपानी भाषेत हवं असतं.
बापरे.
म्हणजे निर्यात करायच्या आधी त्या देशाच्या नियमांची खात्री करणं खूपच गरजेचं आहे. नाहीतर काय होऊ शकतं?
सगळ्यात पहिलं म्हणजे कस्टममध्ये माल अडकू शकतो, उशीर होतो. पण त्या पुढे जाऊन दंड भरावा लागू शकतो, माल परत पाठवायला लागू शकतो किंवा काही वेळा नष्ट पण केला जाऊ शकतो.
म्हणजे वेळ, पैसा आणि बाजारातली आपली पत सगळंच धोक्यात येतं.
अगदी. त्यामुळे हे नियम समजून घेणं आणि पाळणं फार महत्वाचं आहे. तर मग थोडक्यात सांगायचं झालं तर सुरक्षित आणि योग्य मानकांनुसार पॅकिंग, उत्पादनाची सगळी आवश्यक माहिती देणारं लेबलिंग आणि शिपमेंटची ओळख व सुरक्षित हाताळणीसाठी स्पष्ट मार्किंग या तिन्ही गोष्टी आंतरराष्ट्रीय व्यापारात यश मिळवण्यासाठी अत्यावश्यक आहेत.
आणि सर्वात महत्त्वाचं, प्रत्येक देशाचे जे काही विशिष्ट नियम असतील ते तपासून त्यांचं पालन करणं हे निर्यातीत यशस्वी होण्यासाठी अनिवार्य आहे.
खरं आहे. आता हे सगळं ऐकल्यावर एक वेगळा विचार मनात येतोय. हे नियम, कायदे, तांत्रिक बाजू तर झाल्याच, पण कधी असा विचार केलाय का की एखाद्या उत्पादनाचं पॅकेजिंग किंवा लेबलिंग हे सांस्कृतिकदृष्ट्या कसं महत्वाचं ठरू शकतं? म्हणजे खरेदीदाराच्या निर्णयावर त्याचा कसा परिणाम होत असेल? रंगांची निवड असेल किंवा लेबलवरची चित्र, भाषा या गोष्टी ग्राहकाला आकर्षित करू शकतात किंवा कदाचित परावृत्तही करू शकतात, नाही का? त्यावरही विचार करायला हवा.